नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं CHEMISTRY BY Swami sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये कुठल्या टॉपिकवर डिस्कस करणार आहोत पहा बरं. How to get 100%ile in MHTCET 2026 chemistry. So तुम्हाला विषय कळलाच असेल की कुठल्या गोष्टीवर मी तुमच्यासोबत बोलण्यासाठी इथे उभा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे आपली येणारी MHT CETची एक्झाम, जी की पुढच्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये असणार आहे. साधारणतः 19 ते 20 एप्रिलला तुमच्या PCM CET सुरू होतात आणि आफ्टरवर्ड्स PCM PCB simultaneously चालू असतात. ओके, आता मुख्य मुद्दा आहे की केमिस्ट्री विषयामध्ये 100 पर्सेंटाईल मिळू शकतात का सर? 100 पर्सेंटाईल केमिस्ट्री सब्जेक्टमध्ये मिळू शकतात का? तर याचं उत्तर तुम्हाला काय वाटतंय? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच. का बरं? कारण केमिस्ट्री हा गेम चेंजर सब्जेक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. CET एक्झाममध्ये तुम्ही पहा, फिजिक्सचा जर विचार केला, जस्ट आपण काय करूयात, तुम्ही जर पाहिलं की तुमचा माइंडसेट काय आहे तो खूप मॅटर करतो इथं. माइंडसेट आणि इम्पॉर्टन्स, तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीला इम्पॉर्टन्स देता या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहा, केमिस्ट्री हा इझियर सब्जेक्ट आहे आणि गेम चेंजर पण आहे. I have to come back on the topic once again. Yes, चलो. सो सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, केमिस्ट्री इझी पण आहे आणि गेम चेंजर पण आहे. तुम्ही बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या तक्रारी असतात, फिजिक्स टफ आहे सर, मॅथ टफ आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्ससुद्धा टफ आणि लेंदियर वाटतो आणि फिजिक्स तर बऱ्याच विद्यार्थ्यांची तक्रार आहे की टफच असतो. मग आता याला एक पर्याय काय आहे, तर तुम्ही सुरुवात करताना तसे तर ते दोन्ही सब्जेक्टसुद्धा तुम्ही प्रॅक्टिसने त्याच्यावरती मास्टरी हासिल करू शकता. 100% फिजिक्ससुद्धा खूप इझी जातो, मॅथमॅटिक्ससुद्धा खूप इझी जातो, पण ॲज कम्पेअर टू केमिस्ट्री त्याची जी लेवल ऑफ थिंकिंग आहे, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस जी आहे त्याची ती खूप जास्त करावी लागते. पण केमिस्ट्री हा एकतर इझी पण आहे आणि तुमचा गेम चेंजर पण आहे, हा पहिला मुद्दा लक्षात ठेवा. त्यानंतर केमिस्ट्री जर विचार केला तर स्कोरिंग बूस्टर आहे. तुमच्या CETचा सगळ्यात सक्सेस मंत्र जर कुठला असेल, तुम्हाला CETमध्ये इतर सब्जेक्टसुद्धा तुम्हाला आपोआप वाचण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी इंटरेस्ट निर्माण करून देणारा सब्जेक्ट CHEMISTRY. कारण केमिस्ट्रीनं जर तुम्ही सुरुवात केली प्रिपरेशनची तर 100% तुम्हाला रिझल्ट्स यायला सुरू होतात, कारण CHEMISTRY easy पण आहे, इंटरेस्टिंग पण आहे. एकदा का तुम्हाला केमिस्ट्रीमध्ये स्कोर यायला तर बाकीच्या विषयामध्ये पण आपोआप इंटरेस्ट डेव्हलप होऊ शकतो. So start your MHT-CET preparation 2026 from the chemistry. आत्ता जरी तुम्ही झिरो असाल केमिस्ट्रीमध्ये तरी मित्रांनो लक्षात ठेवा, केमिस्ट्रीमध्ये आउट ऑफ मार्क्स आणणं, 100 पर्सेंटाईल आणणं खूप सोपं आहे. त्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करावं लागेल की तुमचा जो सिलेबस आहे त्याच्यावरती लक्ष द्यावं लागेल की तुमचा सिलेबस कुठला आहे. पहा, तुम्हाला CETला येणारा जो सिलेबस आहे विद्यार्थी मित्रांनो तो 11th पण आहे आणि 12th पण आहे. आता याचं CETसाठीचं डिव्हिजन कसं आहे, तर CETसाठी तुम्हाला माहिती असलं पाहिजे की 11th स्टँडर्डचा जो सिलेबस आहे प्रत्येक सब्जेक्टसाठी पहा जो आहे तो 20% सिलेबस 11thचा असतो आणि 12thसाठी जो सिलेबस असतो तो असतो 80% सिलेबस. मग आपल्याला 11वीला टॉपिक पण लिमिटेड आहे, 10 चॅप्टर्स आहेत 11वीचे आणि 12वीचे 16 चॅप्टर्स आहेत. म्हणजे जवळपास तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर करायला 12thवर तर फोकस करायचे. पहा, तुम्ही जे 12thला विद्यार्थी आहेत त्यांना बोर्ड एक्झाम द्यायचे, सो बोर्ड एक्झामची तर तुम्ही तयारी करतच आहात. मग यासाठी सक्सेस सिक्रेट काय आहे, तर तुम्ही जे केमिस्ट्रीचं टेक्स्टबुक आहे 12वीचं, ते CHEMISTRY टेक्स्टबुक ते तुम्ही काय करायचं आहे, लाईन टू लाईन वाचायचं आहे. लाईन टू लाईन नीट समजून घ्या. लाईन टू लाईन म्हणजे आपल्या 12वीच्या टेक्स्टबुकमधला प्रत्येक टॉपिक, प्रत्येक पॉईंट, प्रत्येक question. Use your brain power, try this, internet my friend, do you know, can you recall, सगळ्या प्रकारचे क्वेश्चन्स टेक्स्टबुकमधले पाठच करावे लागतात. इव्हन दो बऱ्याच क्वेश्चनला तर तुम्हाला माहीत पाहिजे की हा क्वेश्चन आहे तर ह्याचा आन्सर हे आहे, इथपर्यंत करावं लागेल. कारण मित्रांनो जसेच्या तसे, परत एकदा ऐका, जसेच्या तसे क्वेश्चन्स येत आहेत, जसेच्या तसे क्वेश्चन्स तुम्हाला दिसणार आहेत. कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जाऊन बघा, PYQची पूर्ण सिरीज आहे, गेल्या वर्षी सगळे PYQचे पेपर टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲज it is टेक्स्टबुकमधले question without value change, व्हॅल्यूसुद्धा बदलले नाहीत, असे क्वेश्चन्स तुम्हाला 24ला आलेले दिसतील, 25ला आलेले दिसतील. सो टेक्स्टबुकमधून जसेच तसे क्वेश्चन्स येतात, म्हणून 12thचं टेक्स्टबुक असेल किंवा 11thचं टेक्स्टबुक असेल, महाराष्ट्र स्टेट बोर्डचं जे बुक आहे ते तुम्हाला फॉलो करावं लागेल मित्रांनो, वाचावं लागेल, कंप्लीट रीडिंग करावं लागेल. त्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्हाला स्कोअर करायचा असेल तर हा एक विषय खूप महत्त्वाचा आहे की तुम्हाला PYQची जी पॉवर आहे विद्यार्थी मित्रांनो, पुढची जी स्टेप असते प्रिपरेशनमध्ये की PYQs सगळ्यात जास्त इम्पॉर्टन्स काय आहे पहा. एखाद्या परीक्षेला आपल्याला क्रॅक करायचं आहे, आउट ऑफ मार्क्स घ्यायचे आहेत, तर तुम्हाला माहिती पाहिजे की त्या परीक्षेला क्वेश्चन्स कसे आले. सो मागचे जवळपास 10 वर्षाचे पेपर्स तुम्ही काय करायचं आहे, पूर्ण सोडवायचे. सो केमिस्ट्रीच्या बाबतीत 10 इयर्स CET papers तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत आणि तेव्हाच तुम्हाला अंडरस्टँड होईल की कशा पद्धतीने क्वेश्चन्स येत आहेत. सो PYQची पॉवर जी आहे ती समजून घ्या, 10 इयर्स PYQ सोडवायचे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, PYQमध्ये सुद्धा तुम्ही जर मागच्या जुन्या 10 वर्षामध्ये जर 16, 17, 18 असं काही जर पाहायला गेला तर तिथं क्वेश्चनचा ट्रेंड वेगळा होता. आता 22, 23, 24, 25 इथं ट्रेंड वेगळा आहे. सो त्यातली त्यात अजून परत महत्त्वाचे काय आहेत तर 2024, 2023, 2022, 2021 किंवा 2025 हे जे CET papers आहेत, हे जे PYQs आहेत, हे खूप महत्त्वाचे आहेत, कारण हे तुम्हाला काय देतात, रिसेंट ट्रेंड काय आहे की केमिस्ट्रीमध्ये कशा पद्धतीने क्वेश्चन्स अलीकडे विचारतायत, या 2-4 वर्षाच्या CETच्या पेपर्समध्ये कसे क्वेश्चन्स येत आहेत. सो ट्रेंड ॲनालिसिस पण तुमचं झालं पाहिजे, 10 इयर्स PYQs आणि त्यातली त्यात त्यांचा ट्रेंड. त्यानंतर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आता ज्यांना ज्यांना मला कमेंट बॉक्समध्ये सांगा किती विद्यार्थ्यांचं टार्गेट COEP किंवा VJTI college आहे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचं ड्रीम कॉलेज मला तुम्ही सांगायचं. मी तुम्हाला 100% केमिस्ट्रीमध्ये 100%ile नव्हे, सगळ्या सब्जेक्टमध्ये तुम्हाला 99+ पर्सेंटाईल आणून देण्यासाठी मी तुम्हाला प्रॉमिस करू शकतो, कारण आपल्या यूट्यूब चॅनलवरती डेली असे मोटिवेशनल व्हिडिओज आणि तुम्हाला ह्या सगळ्या ज्या सक्सेस रेसिपीज आहेत त्या तुम्हाला याच्यावरती मी देत असतो. सो त्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. काय ट्रिक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला इथून पुढं पहा, आज किती आहे, समजा 10 सप्टेंबर आहे, तर इथून पुढं तुम्हाला जवळपास आणखीन सुद्धा 7 ते 8 महिने तुमच्याजवळ आहेत CETसाठी. सो डेली 100 MCQs केमिस्ट्रीमध्ये सोडवायचे आहेत. किती MCQs सोडवायचे आहेत? 100 MCQs. तुम्ही म्हणताल सर 100 MCQs, पहा एका तासात एका मिनिटाला एक MCQ म्हणलं तर किती वेळ जातो? 50 MCQs 50 minute. 100 MCQsला किती वेळ लागेल? 100 मिनिट्स. म्हणजे जवळपास 1.5 ते 2 तास तुम्हाला MCQs प्रॅक्टिसला द्यायचेच आहेत. पण आता याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट सांगतो, काय आहे की 100 MCQs तुम्हाला किती वेळात सोडवायचे? 60 मिनिट्समध्ये. सो हा जो फॉर्म्युला आहे तो सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. जे जे व्हिडिओज पाहत आहेत ते तुम्ही लक्षात ठेवायचे की 100 MCQs किती मिनिटमध्ये सोडवायचे? 60 मिनिट्समध्ये सोडवायचे. सर हे शक्य आहे का? हो आहे, कारण केमिस्ट्री पहिलंच म्हणलं मी इझी आहे, गेम चेंजर आहे, आउट ऑफ मार्क्स मिळवून देणारा सब्जेक्ट आहे. त्यामुळं होईल काय, जर तुम्ही 60 मिनिटात 100 MCQ सोडवताय तर केमिस्ट्रीचा पेपर तुमचा अतिशय स्पीडली जाईल. आणि हीच सवय तुम्हाला फिजिक्स, मॅथ, बायोमध्ये सुद्धा लागेल, तुम्हाला तिकडे सुद्धा याची हेल्प होणार आहे. कारण CET जी असते विद्यार्थी मित्रांनो ती असते स्पीड प्लस ॲक्युरसी.
स्पीड प्लस ॲक्युरसीची टेस्ट असते. CET काय ऐरीगैरी टेस्ट नाही. तुम्हाला दोन्ही गोष्टी लागतात. तुमचा अभ्यास पूर्ण आहे, तुम्हाला सगळे क्वेश्चन्स येतात, तुम्हाला सगळे आन्सर्स येतात, पण तुमची जर स्पीड कमी असेल तरी पण पेपर तुम्ही कंप्लीट नाही करू शकत. फिजिक्समध्ये खूप सारे न्यूमेरिकल्स असतात, आपल्या फिजिकल केमिस्ट्रीमध्ये खूप सारे न्यूमेरिकल्स असतात. मग हे सगळं यायचं असेल तर आपल्याकडं स्पीड पण पाहिजे. सो 100 MCQs in 60 minutes हा फॉर्म्युला सगळ्यांनी लक्षात ठेवा. समजलं असेल तर ह्या पॉईंटला परत एकदा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकायचे स्वतः 100 MCQs in 60 minute. इथून पुढे लक्षातच ठेवा, 100 MCQs in 60 minutes. चलो, आता आपण काय करतोय की नेक्स्ट अजून कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यावरती आपल्याला फोकस करता येऊ शकतं, ते म्हणजेच तुम्हाला जसं जसं आपण पुढं जाऊ तसं तसं आता एक फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला 11th textbook इथं इमेज दाखवली. 11th आणि 12th दोन्हीला फोकस करायचं. 11वी 20%. आता पहा, 100 पर्सेंटाईलचा हा आपला व्हिडिओ आहे, म्हणजे तुम्हाला 11वीचे 10 टॉपिक जे की 20% म्हणजे 10 मार्क्ससाठी, 50पैकी 10 मार्क्ससाठी 11th केमिस्ट्रीचे टॉपिक येणार आहेत. मग तुम्ही जर हे टॉपिक डिलीटच केले, नाहीच प्रिपेअर केले, तर कसं बरं 100 पर्सेंटाईल येणार आहे? So it is also important. 11th plus 12th दोन्हीही तेवढंच इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो, दोन्हीही तेवढंच इम्पॉर्टंट आहे. Both of the two standards, 11वी plus 12वी दोन्ही पण तुम्हाला इक्वली प्रिपेअर करायचे. ज्यांना ज्यांना 100 पर्सेंटाईल पाहिजे, एकही टॉपिक सोडायचं नाही, एकही टॉपिक ऑप्शनला ठेवायचं नाही. सगळेच टॉपिक इम्पॉर्टंट असतात, फक्त कमी जास्त वेटेजनुसार असतात. पहा, आपल्याला जर 100 पर्सेंटाईल पाहिजे असेल तर आपल्याला एकाही क्वेश्चनचा चान्स नाही घेता येणार. त्यामुळे हेच टॉपिक स्कोरिंग आहेत ते तर करावेच लागतील आपल्याला. जे स्कोरिंग आहेत ते टॉपिक तर आपण अगोदर करणार आहेच. पहा, स्कोरिंग टॉपिक जे आहे, जसं की केमिकल कायनेटिक्सवर खूप क्वेश्चन्स असतात, थर्मोडायनॅमिक्सवर खूप क्वेश्चन्स असतात, फिजिकल केमिस्ट्री 12th इम्पॉर्टंटच आहे, कोऑर्डिनेशन कंपाऊंडवर क्वेश्चन्स असतात, सॉलिड स्टेटवर फिक्स डेन्सिटी क्वेश्चन्स असतात. मग हे टॉपिक तर स्कोरिंग आहेत, इम्पॉर्टंट आहेत, ते तर करावेच लागतील. पण असा एखादा छोटा टॉपिक ज्याच्यावर एखादा क्वेश्चन असू शकतो, आपल्याला 100 पर्सेंटाईल पाहिजे असेल तर आउट ऑफ मार्क्स घ्यावे लागतील, 50 ऑफ 50 मार्क्स घ्यावे लागतील किंवा 45+ मार्क्स घ्यावे लागतील. म्हणून मग आपल्याला एकाही टॉपिकचा चान्स नाही घ्यायचा. ओके, सो अशा पद्धतीने तुम्ही आज प्रिपरेशनला सुरू करा. सगळ्यात पहिल्यांदा तर टेक्स्टबुक लाईन टू लाईन वाचा, 11वी आणि 12वी सगळे क्वेश्चन्स सोडवा. स्टेप 2मध्ये सगळे questions, exercise, use your brain power, can you recall, try this, internet my friend, each and everything. Theory नंतर जायचं आहे क्वेश्चन्सकडे. मी आता सांगितलं सगळे क्वेश्चन सोडवा आणि स्टेप 3मध्ये PYQची पॉवर विसरू नका. डेली 100 MCQची प्रॅक्टिस तुमची पाहिजे रेग्युलर. कुठलंही एक बुक फॉलो करा CETसाठी. 2-4 पब्लिकेशन खूप स्टँडर्ड आहेत जे की तुम्हाला क्वालिटी MCQs देत आहेत आपल्या टेक्स्टबुक बेस्ट, पण त्याच्यातलं एकच बुक फॉलो करायचं आहे, मल्टिपल बुक्स नाही, त्याच्यामुळे तुमचं कन्फ्युजन वाढेल. And don't get confuse with the JEE and CET. NEET JEE हा CBSE पॅटर्नवर चालणारा एक्झाम पॅटर्न आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जर CET focus करताय तर तुम्हाला महाराष्ट्र स्टेट बोर्डचेच बुक फॉलो करावे लागतील. ह्या भ्रमात राहू नका. मी बघतोय महाराष्ट्रातले बरेच विद्यार्थी आहेत, ते म्हणतात JEEची तयारी झाली की CETची आपोआप होते. नाही होत, नाही होत तसं.
JEEसाठी तुम्हाला NCERTच फॉलोअप घ्यावा लागतो आणि स्टेट बोर्ड CETसाठी तुम्हाला MHT CETसाठी स्टेट बोर्डचेच बुक्स फॉलो करावे लागतील, आउट ऑफ मार्क्स घ्यायचे असतील तर. सो कन्फ्युजन काढून टाका. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा माइंडसेट तुम्हाला JEEसाठी प्रिपेअर करायचं ना, you can go for NCERT. But if you are aspirant of CET, तुम्हाला जर CET comment बॉक्समध्ये मला सांगा किती लोकांना प्युअर CET द्यायचे आणि महाराष्ट्रातले टॉपचे COEP किंवा VJTI सारख्या कॉलेजला ॲडमिशन पाहिजे, त्या विद्यार्थ्यांनी 100%, 101% तुम्हाला फक्त स्टेट बोर्ड बुक्स फॉलो करायचे आहेत, कारण तिथंच तुम्हाला स्कोअर कार्ड मिळणार आहे. ओके, सो आजच आणि आत्ताच आजपासून कामाला लागा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला CETचे अपडेट्स कशा पद्धतीने तुम्हाला CETला स्कोअर आणता येईल यासाठी दररोज नवीन नवीन व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. त्यामुळं अजूनही चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रेरणादायी ठरत असतो. त्याचबरोबर तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबतसुद्धा या आपल्या व्हिडिओ चॅनलला शेअर करायला विसरू नका. Thank you.